त्याला कमी नाही होईल उंचीला.
नाही नाही, की छान उंची, एक नंबर जाती कुठेला एक नंबर आहे.
पलीकडे ते जरा चमकलाय का काय ते दबा घे.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. ज्या बावधनमध्ये जेवढे जेवढे खरेद्या नवीन झाल्या, नामांकित जातीवंत बैल जी जेवढी आली तेवढा एक आपण दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला. आता एक ही खरेदी झाली, म्हणजे सात आठ खरेदी झाल्या, त्यामधील ही एक नामांकित टॉपची एक खरेदी. तर शेतकरी मालक आहेत बैलाचे, तर त्यांच्याशी आपण आज आपला त्यांचा परिचय वर त्यांच्या आयुष्यातली चांगली जातीवंत नामांकित बैल त्यांना किती सांभाळली किंवा त्यांच्या बैलांचा इतिहास आपण त्यांचा इतिहास जाणून घेणार आहे. एक मार्गदर्शन आपल्याला ठरणार आहे. आज आपण त्यांच्याकडे आलो आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या चॅनलला आपलं परिचय करून द्या.
माझं नाव शिवाजी दिनकर गुळदगड. मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वदपर्यंत ग्रामपंचायत सदस्य होतो.
बर.
त्यानंतर मी लगातार दोन पिरियड सोसायटीमध्ये सदस्य होतो. त्यानंतर मी एक माध्यमिक कन्या कन्या विद्यालयाचा उपाध्यक्ष आहे. नंतर एक वर्ष मी बावधन गावचा तंटामुक्तीचा अध्यक्ष होतो. यापूर्वी ही बैल मी एकोणीसशे शहाऐंशी साली पंढरपूरवरनं एक बैल आणला होता. त्या काळामध्ये तो सर्वात महाग बैल आणला होता. तो सात हजार रुपयाला बैलाला त्यावेळेला बैल बसला होता एकोणीसशे शहाऐंशीला. त्यानं बावधन गावच्या काळभैरवनाथाच्या रथाच्या सात धुरव्या वडल्या. त्याच्यानंतर तो बैल देऊन मी पाचवडवरनं एक दुसरा खोंड आणला होता. फार मोठा बैल आणि आक्रमक बैल, लाडक्या असं नाव होतं त्याचं.
बर.
सतत धुरवीला असो जा चावरीला असू द्या, पुढं असू द्या, आक्रमक बैल होता. त्यानंतर मी एक लिंबवरून बैल आणला. तो बैल सजन म्हणून त्यांनी तानाजी सावंत यांच्यापासून आणला होता, व्यापाऱ्यापासून.
बर.
तो बैल चांगला होता. आणि त्यानंतर मी एक बैल सोमावरकडे म्हणून त्यांनी वेलंगवरनं आणला.
बाजारावर?
बाजारावरनं नाही, पिसाळ हे करंडीचा दादा पिसाळापासून.
हा, दादा करंडी.
दादा पिसाळापासून आणला, तो बैल चांगला होता. अशी मी सतत बैल एकोणीसशे चौऱ्या शहाऐंशीपासून खरेदी करत दोन वर्षानं तीन वर्षानं आता हा बैल आणलाय, हा गेल्या वर्षी बैल आणलाय, तर ह्यालाही पुढल्या वर्षी मी नामांकित एक जोड लावणार आहे.
बर. हम्म.
अशी आमची ही बावधन गावची परंपरा आहे.
तर आता तुमच्या वडिलांचं मार्गदर्शन तुम्हाला लागलं, आता तुमचं आम्हाला लागणार आहे थोडक्यात. तर तुमच्या वडिलांच्या अगोदर जी काय बैल होऊन गेली त्यातला एखादा बैल तुम्हाला असा आठवतो किंवा त्या काळात त्याची नाथाच्या रथात किंवा शेती कामाला गुणी होता?
हो, आमच्या वडिलांच्या काळामध्ये वडिलांनी माझ्या कळतेपणापासून, माझा जन्म शेवटचा आहे त्यामुळे त्यांचा फार पूर्वीचा कालखंड बैलांचा काय मला फारसा बघायला गावला नाही वडिलांचा, परंतु माझ्या देखता वडिलांनी दोन बैल घेतली होती.
हा. बर.
त्यात एक खजीन म्हणून शनी असा बैल होता की अतिशय चांगला आणि धुर्वीला चावरीला कुठेही चालणारा बैल होता.
हा.
आणि वडिलांची बैल आमच्या सतत अशी ताकदीशिवाय राहिलेली नाहीत, सतत बैल तयार असायची कायमस्वरूपी, वडिलांची कायमस्वरूपी तयारी.
हा. कायम हात निगा चांगली होती.
आमच्यापास हातनिगा चांगली, आमच्यापासून थोडीशी कमी जास्त होईल पण वडिलांची कधीही कमी जास्त झालेली नाही.
हा.
ही माझ्या कधी निदर्शनात वडिलांच्या काळामध्ये लहान बैल असो मोठा बैल असो पण हाडूक असं कधी दिसलं नाही, अशी वडिलांची परंपरा होती. आमच्या काळामध्ये हे असं आम्ही टिकवलेलं आहे. आता पोरं कशी टिकवतील त्यांचा पर्याय पुढे.
हो हो. तर आता आपण हा बैल आणला, तर बैल कुठनं आणला त्याची जराशी आपल्याला माहिती.
हा हा बैल किकवीतनं आणला.
बर.
किकवीचे व्यापारी रामभाव आयरे आहिर आहिर रामभाव आहिर व्यापारी यांच्याकडून आणला.
आहे रे. हा.
आमच्यातल्या बाळकाकांनी एक पहिले बैल खरेदी केलेला होता.
बर.
ह्याच्या आधी तो व्यवहार केला होता. मला म्हणले आहे एक बैल, तिथं तुम्हाला पसंत पडला तर घ्या. मग आम्ही पाहायला गेलो, बैल बघितला, थोडा पसंत पडला आणि हा बैल आम्ही रामभाव आहेरपासून घेतला किकवीवर.
हम्म. बरं, आता बैलाचं ह्याच्या अगोदर बी तुम्ही बैल लय बघितली किंवा आपण सांभाळली शेती कामाला ह्याला त्याला, तर बैलाचं घेताना काय काय बघितलं जातं आपल्याकडं?
हां हो. हम्म. बैलांचं मूळ तळ बघतो आम्ही.
बर.
बैल तळाला चांगला असावा.
बर, का असावं त्याचं थोडंसं सांगा.
बैल तळाला चांगला असला की बैल कुठंही हटत नाही. नक्की फसाटलेली नसावी, नक्या जुळून असाव्यात, दोन्ही नाक्यात अंतर नसावं, असे नक्की ब बघतो.
हा. हम्म.
परत आम्ही नागपुडी बघतो, शिंग बघतो, तोंड मावळ्याला चांगलं असावं, शरीर थोडी लांबी असावी, अशा पद्धतीनं बैलाची आम्ही पारख करतो आणि पारख करूनच खरेदी करतो. पसंत पडल्यानंतर त्यातले गुण काय बघतो आम्ही आणि गुण बघून शनीच बैल मग पसंत करतो, त्याच्या अगोदर पसंत करत नाही.
बरं, आता तुमच्या काळात बैल होऊन गेली किंवा तो बैल आता आपल्या दावणीला पाहिजे होता, एखादा बैल सांगा.
हां हां
आता सर्वच बैल गुण येत आपल्याकडे होऊन गेलेली, पण आता ह्या नवीन नवीन खरेदी झाली त्यामुळे एक त्या बैलाची आठवण होती कायम.
सगळीच बैल.
त्या बैलाची आठवण अशी होती की मी जो पाचवडवरनं दुसरा खोंड आणला होता मोठा, लाडक्या म्हणून नाव होतं, त्या बैलाची आम्हाला सतत आठवण होती. बैलाची उंची माझ्या डोकीपेक्षा होती, लांबी बैलांची फार मोठी होती आणि फार मोठा बैल होता. त्यामुळे त्या बैलाचे बैल आक्रमक होता, म्हणजे करवील होता असा, कुठेही कसाही झोपला तरी हार नाही, मारणार नाही माणसाला, पण झोपताना कधी हार नाही त्याची. अशा बैलाची आठवण आम्हाला कायम सतत येते त्या बैलाची. बगाड आलं की सतत कायम, काळ भैरवनाथाचा रथ आला की त्या बैलाची आठवण आम्हाला होतीच.
म्हणजे एवढी बैल पाळली त्यातनं तो बैल कायम तुमच्या स्मरणात राहिलाय.
कायम काय कायम. हो हो
बरं, आता आपल्याकडे दावणीला लय बैल होऊन गेली.
हो.
साधारण म्हातारपणापर्यंत बैल आता किती सांभाळली साधारण तुम्ही?
म्हातारपणापर्यंत जवळजवळ बैल आम्ही बरीचशीच सांभाळली.
हा,
काही बैल जाग्यावर सुद्धा आम्ही ही केली, दोन तीन बैल जाग्यावर सुद्धा आम्ही सेवा करायला घावली आम्हाला.
दोन तीन बैल अशी झाली, त्यांची सेवा करायला गावली तुम्ही. बरं, आता हा बैल आपण पहिला कधी आणलाय हा?
हा गेल्या वर्षीचं बगाडच त्याचं प्रथम प्रथम बगाड गेल्या वर्षी, वर्ष सहा वर्ष झाले ह्याला आणलेला आता, म्हणजे यंदाच्या वर्ष बगाडाला दोन वर्ष होत्याल त्याला.
होय, बर बर. साधारण किती वर्षाचा बडा होता का अंडील होता?
बडावच होता पण दाताला शिल्लक होता तो बी.
कुठं आणला तो?
शो वरकाडवाडीस आणला सोमा व्यापाऱ्यापासून.
सोमापासून. बरं, आता आपली दोन्ही बैल आपला एक शिक्का जोड झालाय आता.
हो.
तर आता ह्या बैलाला आपण झोपलो होतं कशा कशाला काय?
आता हा बैल आम्ही गाडीला दोन तीन वेळा झोपलेला होता आणि इथं एक एकर भरायला पाळी घातली आम्ही.
हम्म
बैलाचं पोट हल्लं नाही, बैल पळाला नाही, एकसारखा भाज्या बैला शिदा बैल चालला.
साधारण सात आठ महिन्याचा बडा होईल.
हो हो, सात आठ महिन्याचा बडाव किंवा बाळ बडाव असं काय असेल ते, पण बडाव हे कवळा अजून बैल अंग नाही काय नाही.
दाताला दाताला आता कसं आहे?
दाताला सायदाचीच आहे म्हणायचं, उगावल्यात दात कडचं पण कमी आहेत पार, अगदी उगावल्यात नुसतं.
हा, बरं, आता ह्याच्या अगोदरचा बैल आपला आपण दिला होता का साठ गेलं?
नाही, तो दिला होता आणि हा रोखणं आणला आहे मी.
बरं, आता ह्याची टीप माहिती काकांच्या मुळे लागली.
हो, काकांच्यामुळे लागले.
बरं, आता ही करत असताना आपण किती ठिकाणी बैल बघितली की बाबा काय ते प्रयत्न केला?
नाही, तो बैल विकल्यानंतर माझा योग असा की हा प्रथमच बैल बघितला आणि प्रथमच मी पसंत केला.
होय.
हो हो, मी इकडे तिकडे फिरलो नाही, काय नाही.
बरं, आता ह्यो बैल कसा निघल किंवा तुम्हाला एक अनुभव आता तुमचं बरीच बैल तुम्ही वापरल्यात, म्हणजे आता ह्या त्या टाकळ्यातला बैल आहे बाबा कसा काम करत?
माझा अनुभव वापरला. हा बैल माझ्या ज्या बैलाची मला आठवण होती सतत बघाड आलं की त्या टाकळ्यात बैल निघल अशी मला आशा आहे, अपेक्षा आहे त्या टाकळ्यात.
हम्म हा, बरं, आता तुम्ही तुम्ही किती तुमच्या वडिलांच्या नंतर किती जण भाऊ, तुमचं कुटुंब कशा पद्धतीने ते थोडं?
नाही, मी एकटाच, वडिलाच्या नंतर मी एकटाच आहे.
बर बर
मी एकटा असून मंडळीनं मी दोन बैल फा पाच सहा बैल फार मोठमोठीली पाळलेली आहेत गावात, अगदी नावलौकिकीसारखी पाळलेली.
पडली. हा, बर,
आत्ता मुलं तुम्हाला तीन आहेत.
हा,
ते आता बघत्यात पाहत्यात त्या.
मग आता तुम्ही फक्त देखरेख करायची बैलांची का बैलांचं थोडंसं काय खाया पाणी बघता, लक्ष देता?
खाया पाणी बघतो एवढं, रती पाणी बघतो एवढंच, बाकी काय बैलांचं बघत नाही आता.
होय, पण दररोज लक्ष इकडं.
आ- हो, रक्ष आपलं इकडून तिकडून आलं की खाया घाला, आपण स्वतः घालायचं, रतीब तेवढं स्वतः करून देतो आम्ही, स्वतः करून.
हा. होय, म्हणजे आपल्याला अनुभव पाहिला ती पोरांना बी मार्गदर्शन करताय तुम्ही किंवा हा, कुठं गावाला बिवाला गेलं की.
हा हा आम्ही नसलो तर पोरंही करते ती, करते ती पोर गेलं तर पोरंही करते ती. तशी काय कुणी ह्यात कच्ची नाहीत, आवड आहे सगळ्यांना.
बर
मा आमच्या वडिलांच्या कालखंडामध्ये वडिलांनी तो बैल विकत घेतला होता का घरचा होता, पण बैल पांढऱ्या शुभ्र अंड्यागत होता.
बर बर
त्या बैलाची अशी अवस्था झाली की आम्ही इथं बटाट्याची लागण केली. मी त्यावेळेला सात सात पाच सात वर्षाचा, आठ वर्षाचा असेल, पाच सात वर्षाचा.
बर
लागण केली, कोणी काही बैलाला चारलं का काय केलं म्हणून त्यावेळेला बैल गावात बावधनमध्ये राहायला होते.
हम्म.
आणि बावधनमध्ये राहायला असताना थोडी अडचण होती बांधायला, घर बारीक असल्यामुळं.
बर
आणि तो बैल एकदम गरम झाला, एकदम गरम झाला, हातच असा ठेवून देना, हातच म्हणजे काय कोणी चारलं का आजार झाला त्याला.
बर
आणि मग तो बैल आमच्या गावच्या समाजातल्या माणसाने धुळोबा देवाच्या मंदिरात नेला आणि मंदिरामध्ये चार पाच दिवस बैल राहिला आणि तिथं त्याने मरण पावला, जीव सोडला तिथं, आत्मा ठेवला तिथं देवळात, मंदिरातच ठेवला.
हम्म. जीव सोडला.
तेव्हापासून वडिलाला इरसल, आम्हाला इरसल, आम्ही सतत आपली बैल चांगल्या पद्धतीची पाळत राहतो आणि चांगली सेवा करतो.
शी ह्या बैलाला ट्रेनिंग काय असणार आहे बावधनकरांचं? आता तुम्ही नवीन बैल आणला की तो खात नाही किंवा नवीन जाग्यावर त्याला अंगवळणी पडत नाही, तर आता त्याला काय ट्रेनिंग असणार आहे आपलं?
हा हा आपलं ट्रेनिंग असं असणार आहे, त्याला थोडं थोडं वाळकं वलं वाळकं वलं खाया घालत जाणार.
हम्म. हम्म.
आधी कुठंतरी काय टॉनिक बिनिक थोडंसं देणार आणि रतीब पाणी जरी तोंडानं खाल्ला नाही तरी हातानं सुद्धा चारून पण चारणार आणि त्यातनं सवय त्याला लागत जाणार,
हम्म. तयार करणार तयार करणार. आता ट्रेनिंग कसं असतं आपलं बघायला अगोदर एक सहा महिने किंवा आता आपण आणलाय आता लवकर का घेतलाय बैल की बाबा जत्रा लांब आहे तुझ आपण त्याला खाया पिया घालून तयार करायचा किंवा बावधनच्या रथाचं ट्रेनिंग द्यायचं.
तयार करणार. हा सांगतोय. हा आता आता सध्या जशी वावरं मोकळी होत्याल तशी थोडी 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 आम्ही व्यायाम शेतीमध्ये करत जाणार.
हा.
थोडं थोडं नांगरीला झोपू, पाबारीला झोपू, रेगाड्याला झोपू, कुळवाला झोपू, असं ट्रेनिंग थोडं शेतीत राबवणार त्याला.
हम्म.
शेतीत राबवून पुढं एक पंधरा तीन आठवडं बगाडा आहे, त्यावेळेला जे चांदणं असतं त्या चांदण्यामध्ये लाकूड झोपून आम्ही गजर करत लाकूड पळवणार आणि त्या पद्धतीचं ट्रेनिंग त्याला मिळणार की तिथं बैल दबकू नाही, भिवू नाही, बुजू नाही समाजामध्ये, म्हणून ते ट्रेनिंग देणार.
हम्म. हा. बर.
तर बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या.